जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज विझोरी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथे माननीय श्री अजित भैया बोरकर यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य स्वाभिमानी केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, आजच्या स्वाभिमानी केसरी मैदानामध्ये अनेक रती महारथी येणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या दशम हिंद केसरी बकासूरचा, तसेच कारुंड एक्सप्रेस चिक्याचा, तसेच कळंबीच्या चिमण्याचा नक्की पायरा कोणासोबत असणार ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या स्वाभिमानी केसरी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या कारुंड एक्सप्रेस चिक्याचा पैरा हा शेवाळ्याबांच्या पाखऱ्यासोबत असणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या ज्या बैलाने संबंध महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घालून ठेवला आहे अशा कळंबीकरांच्या चिमण्याचा पैरा हा बापूशेठ आंबेकर वडकी यांच्या अर्जुनसोबत असणार आहे. तसेच मित्रांनो, ज्या नंदीने संबंध महाराष्ट्राच्या मनावरती अधिराज्य गाजवले अशा मोहिल शेठ धुमाळ यांच्या दशम हिंद केसरी बकासूरचा पैरा हा विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजासोबत असणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.